आप्पी आमची कलेक्टर मालिकेचा ३ ऑगस्टचा पूर्ण एपिसोड. चला तर काय घडणार ते पाहूया. सरकार, आप्पी, अर्जुन हॉटेलमधून येतात. सरकार बाहेरच उभे राहतात, घरात येत नाही. आप्पी घरात चला म्हणते. विनयचा मी गुन्हेगार आहे, मी त्याच्या बायकोचा खून केलाय, आम्ही इथं थांबतो, तसंही आम्ही गावाला बाहेरच झोपायचो. सरकार आप्पीला समजवतात आणि आप्पी अंथरूण आणण्यासाठी आत जाते. कदम अर्जुनला विचारतात, अमोल खुश होता का? तेवढ्यात आप्पी पांघरूण घेऊन बाहेर जाते. अर्जुन विचारतो, कुठं घेऊन चालली कपडे? तेव्हा आप्पी, सरकार ते बाहेरच झोपणार म्हणून देते त्यांना. अर्जुन कदमला विचारतात, यावर काय वाटतं तुम्हाला? कदम, मला काय त्यात त्यांच्या कर्माचा पश्चाताप होतोय. अर्जुन, आपल्याला दाखवायला नाटक तर करत नाहीत ना? सरकार, विनय आम्हाला सहजासहजी नाही माफ करणार. अमोल उठतो आणि मोबाईल घेऊन, मा आणि बाबा किती छान दिसतायत दोघंही सोबत, बाहेरचं वातावरण पण किती छान आहे म्हणत उठतो आणि आप्पी आणि अर्जुनचा फोटो काढतो. तेवढ्यात आप्पी उठते. तू काय करतो इकडे? रात्रभर पाऊस म्हणून सरकार ते दोघे उभे असतात, पावसाने भिजतात. आप्पी घरात चला म्हणून विनवते, पण सरकार, विनय जोपर्यंत माफ करत नाही तोपर्यंत मी येणार नाही. एकतर विनय मला माफ करील नाहीतर मरून जाईल, हीच माझ्या पापाची शिक्षा. आप्पी कदमांना सांगते, ते रात्रभर खूप भिजलेत, त्यांना आत घ्या. पण रुपाली मध्येच बोलते, अपर्णा तुला किती वेळा सांगितलं अमोल त्यांच्याबरोबर नाही राहायचं. तुमचा निर्णय तुम्ही नंतर घ्या, पण तुम्ही आता अमोल येतो. आजोबा, सरकार आजोबाला खूप त्रास होतोय, चला ना. तेव्हा दोन्ही आजोबांनी प्रॉमिस केले, त्यांना खूप त्रास होतोय, ते रडत पण होते. बापू अमोलला गप्प बसायला सांगतात. आजोबा प्लीज त्यांना आत घ्या ना. दिप्या, दिदे असल्या घराचा काय उपयोग जिथं आपल्या माणसाला आडोसा नाही भेटणार. अमोल, आजोबा मला माझ्या सगळ्या आजोबांना एकत्र बघायचंय, प्लीज त्यांना आत बोलवा. बापू बाहेर जातात. सरकार, तुम्ही काय येडेपणा करताय, घरात चला. सरकार, बापू तुमच्यासारखा देवमाणूस सापडणार नाही. तेवढ्यात कदम येतात.
दादा म्हणून ओरडतात. मी तुला माफ केलंय. मी खोटं कशाला बोलू? दोघं गळाभेट घेऊन खूप रडतात. आप्पी त्यांना आत घेऊन येते. रुपाली कदमला म्हणते, मामांजी तुमचं काय चाललंय? तुम्ही म्हटला होतात काहीही झालं तरी मी त्यांना माफ करणार नाही. त्यांनी तुमच्या बायकोला मारलंय. रुपाली खूप चिडते. सगळे तिला समजवतात पण ती सगळ्यांनाच बोलते. बापू सांगतात, तो त्यांचा भाऊ आहे. तुम्ही मागचं सगळं विसरून जा. तुम्हाला माहितीये सरकारने 7 वर्षं कशी काढली. वैर करण्यापेक्षा कधीही एकत्र राहणं बरं. रुपाली बापूलाच ऐकवते. हा आमच्या घरातला विषय आहे. तुम्ही यात पडू नका.